उलटी कसं भजी घालायची
घाला कशी तरी टोपी घाला टोपी.
घातली बघा टोपी. स्वाती आली बघा राखी बांधायला मस्त पैकी.
म्हणून भाऊ किती खुश आहे बघा.
मग
आणि पांढरी बिंढरी कापड घालून तंगतायत.
पांढरा घेतली कपडे ती.
हा
हा नाही.
आणि कधीच कधीच सण चुकवत नाही बघा ही ही हा माझी
हा स्वाती ताई कुणाची आहे स्वाती ताई? मला बघू दे तोंड त्यांचं.
माझी आहे, माझी बहीण आहे.
थांब.
हाय का ही तिचा बा पोरगा.
काय रे? नाही दादा करतो आगावपणा.
हा म्हण एकदा. हा म्हण.
नाना भाऊला लय आवडतं नाही म्हणलं.
नाही
आता ह्यांचं तोंड बघू द्या.
का मी काय काय एवढा देखा नाही.
अवघड नाही भार लावलाय. कोण लावलाय? वहिनी ना.
कोणी लावलाय काय माहित.
हा माहित कसं नसतं, एक बहीण येऊन गेली म्हणून दुसरी बहीण आली है का नाही?
हम्म आज सगळ्या राख्याच राख्या व्हायला लागल्या मला.
हे ही बहीण आली राखी काढायला लागली. हे आम्हाला एक बी कोण बांधे ना.
तुम्हाला काय राखी असते का?
पण हवस आहे ना.
हौस आहे.
झाली रक्षाबंधन का एकांतर घेते नवऱ्याची.
होय.
अभिमान वाटतो बघा खरं हिचा प्रत्येक सणाला येते.
आधी मध्ये ना काही ना कशाला, पण रक्षाबंधन आणि दिवाळी.
हा आज आधी मध्ये पण येत होती, पण आता तिच्या मागे जरा व्याप वाढलंय.
हम्म मग आम्ही समजून घ्यायचं ठरवलंय.
चार हम्म आज असताना
आणि खरं मेन म्हणजे ह्यांनी फोन करत नाही तितका फोन माझा असतो त्यांना, त्यांनी नाही म्हणू द्या,
हा दोघं नाही, दोघं पण तेवढंच
कोण कोणाचा असतो मी करत नाही ग.
पण जास्त फोन तुम्हाला कोणाचा असतो?
करताय पण तुमचं
त्यांचा दोन महिन्यात नाही आला तर माझा महिन्यात नसतो कोणा तुम्हाला?
हा नाही, सांभाळून घेत जाऊ मला, कारण काम असते, कामातनं वेळच मिळत नाही असं
अग
आहो पण मी करते का नाही तुम्हाला फोन?
होतंय. हा करताव करताव.
बरं मी पण प्रत्येक सणाला फोन करत असतो तिला.
काय कार्यक्रम असला त्यांना येणं होऊ नाही, येणं होतंय का तुम्हाला? ती नाही म्हणल्या बरं असू द्या
हा विचारते हा.
हम्म
राहू द्या म्हणते मी.
हा तेच की श्राद्ध झालं आईचं, पूजा झाली, पण काय त्या कामामुळं.
पुन्हा बोकडाचा कार्यक्रम झाला तेव्हा तर भाऊंना फोन केलता ह्याने, केलता का नाही?
हा बोलवलं लय आग्रह केला, पण काय कामातनच मला सवड मिळाली नाही अहो यायला.
ही ह्यांचा मोठा मुलगा कृष्णा.
समजून घेत जावं.
आधी खूप वेळा तुम्ही बघितलं तेव्हा स्वातीताई व्हिडिओ बनवत होत्या. आता व्हिडिओ बंद आहे त्यांचं. आता त्यांचं कामाची ड्युटी चालू आहे. तर आता आमचं राखीचं काम बी चालू करूया.
हा
हम्म
हात आखडून भाऊ बसलाय. भावाला आतुरता झाली आहे बहिणीला कधी राखी बांधून बहिणीकडून घेऊन एखादा पेढा तोंडात जायला.
तर सर्वांना रक्षाबंधनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा माझ्या बहिणींना.
शोना.
माझ्याकडनं बी माझ्या भावासनी रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा. ह्यांच्या ब्लॉग मध्ये का होईना पण माझ्या भावासनी शुभेच्छा. मला म्हणत असत्याला बायको लय बोलायला लागली, आता आजारी होती लय ठणठणी झाली.
मग बोलायचं असते काय असते काय मग.
मी मी नीट केली
मगाच्या मगाच्या तर ताई काय म्हणल्या, मी लक्ष्मी हाय.
मग आहेच की मग.
हा हायच की मग मी. लगीन लावता काय त्यांचं डबल
पाच दहा तर टाकू द्या.
पाच मंगळाष्टका केल्या एकट्याच्याच.
मग.
नाही याय पाहिजे जोडील तिथं बसाय.
ही माझ्याकडून गरीब भावाला, भावाकडून बहिणीला गिफ्ट साडी कशी आहे सांगा सगळ्यांनी.
बहिणी छान आहे एकदम.
तक्षशिला पैठणी आहे.
तक्षशिला पैठणी आम्ही येताना प्रमोशनला गेलतो का त्यावेळेस आणली होती. एक स्वातीसाठी, एक राधाताईसाठी आणि एक हिच्या भाऊसासाठी.
तुमची बहीण नाही तुम्ही म्हणली का?
बोलली म्हणजे सांगतोय ग.
माझी भाऊज आहे.
फोटो काढला का आमचा?
फोटो हा
वर त्याच्यावर क्लिक कर. हा फोटो लागतोय. हा
इकडे बघ कृष्णा रुद्र, इकडे बघा निघला छान मस्त.
हा गरीब.
ताटासहित थांबा, ताट धरा खाली. हा त्यांच्या हातात साडी तुमच्या हातात ताट.
ताट धरायचं. हा असं
तर मित्रांनो साडी नक्की सांगा कशी आहे, तुम्हाला जाऊ मी
माझ्या त्या किचन मधल्या पिशव्या बी निघल्या.
छान आहे, छान आहे एकदम भारी.
बघा ही अशी साडी
उघडू नका, उघडते तर त्या
गुलाबी कलर ती होता,
उघडत नाही, जा नेसणारच आहे, पण अशी साडी आहे.
नेसणार आहे तर जाताना. आता
काय चुकलं वाकलं असलं तर ह्यात
गुलाबी बी होती म्हणलं घेतात ती, म्हणलं गुलाबी लय कलर झालं.
गुलाबी तीन चार झालं माझ्याकडे.
ह्यात घाल.
असा पण आहे, अशा पण दोन तीन झाल्या.
असा मेहंदी नाही ना ती, पण पोपटे जरा.
हा मी गेल्या दिवाळीत असा तुम्ही घेतलेला, पण ती लईच पोपटे, डार्क पोपटे.
कलर आवडला का नाही?
ही मेहंदी कलर आहे सेम.
हा छान आहे. हा हे मेहंदी कलर छान आहे.
ए बाबा आईला साडी आवडली का तुझ्या?
सूत भारी आहे का बघा, चुकून बसती चापून चुकून.
नाही नाही छान आहे एकदम मस्त आहे.
हम्म.
कशाला पोरांना,
पोरासनी
पोरासनी पैसे द्यायचं कपडे घ्यायला.
पोरांचं
पैसे द्यायचे की पोरासनी?
नाही
मग
मग
एवढं केलं हीच कोणता भाव करतो.
नाही नाही पोरांना पैसे द्यायचे आहे म्हणून मला राहत कपडेच घ्यायची होती, पण ही रायना झाली या.
नाही सख्खा भाव पण आपल्याला एवढी ओळख देत नाही, एवढं करायचं.
नाही नाही
अहो सक्का म्हणायचं हाय, सक्का भाव पण म्हणायचं नाही.
सक्का म्हणायचं, सक्का मी सक्काच आहे म्हणायचं. काय नसतं या जिंदगीत, सगळे घ्यायचे.
आणि फक्त आता जीव लावला तर कडपर्यंत लावा, नाही तर निम्यात सोडून जाऊ नका.
नाही नाही
मी
माझ्या नवऱ्याला, माझा नवरा असा आहे की अंत तिथून अंत दिला का त्याचा घात करते ते असे आहेत.
ही हजार रुपये पोरांना कपडे घ्यायला असू दे, ही माझ्याकडून.
भाऊ गप बसा, नको राहू द्या. काय असते प्रत्येक वेळेस,
नाही नाही
तसं नाही, पोरांच्या हातात द्यायचं.
नाही नाही असं
ववाळणी आता साडी दिली की ववळताय काय?
थांबा की, प्रत्येक वेळेस गेल्या वेळेस पण दोन तीन हजार रुपये प्रत्येक
डबल असून असू दे.
पहिलं बी आहे त्याच्यात.
वेळेस असते, तर प्रत्येक वेळेस एवढं कशाला व?
तुझ्या तुझ्या ह्यानं एका एका पोराला घे, दोन पोराला घे.
ही ही पाचशे रुपये कोण ठेवले?
नाही भाऊ राहू द्या. त्या आबाने,
त्या
होय
हा आबाचे
येते ती मग तेवढ्यात पैसे घे.
दिलेत की हजार रुपये एकाला.
उगा आजी बोलल्या म्हणून हे करू नका तुम्ही, राहू द्या.
आज नाही मी देणारच होतो, मी जाताना देणार होतो,
अहो नाही, प्रत्येक वेळेस तुम्हाला माहिती आहे.
प्रत्येक वेळेस असते. हा असते प्रत्येक वेळेस.
आणि ती पोरांना घ्यायच लावते ते कपडे.
मी जाताना देणार होतो पण नाही नाही राहू
हा नाही राहू द्या, राहू द्या, काय नसतंय ते.
आणि मी ह्याच्या आधी किती वेळा व्हिडिओ मध्ये म्हणलं स्वातीताई यायच्या त्या स्वाती यायच्या, ती बी सांगा तुम्ही स्वातीताईला, म्हणजे कळत आम्ही खरं त्यांना मान देतोय का नाही ना, त्यांना वाटायचं दिखावा आहे.
नाही द्या आता. अहो मी म्हणून तर एवढं ही करून येते ना मी.
हा
तो जी आदर देते त्यांच्यापाशी जातं माणूस, कोण नाही बोलवत त्याच्यापाशी जातं का सांगा बरं.
आपण जोडलं तर हितनं नातं जोडतो.
पैसा किती पैसा किती आहे याला महत्व नाही, माणूस एकमेकाला जपतय कसं ही सगळ्यात जास्त महत्वाचं आहे.
हा काय नको का
मग ह्यांना तर ताईनं विचारलं ही तुमची बहीण आहे का, तर होय म्हणलं का नाही?
होय म्हणलं, हा म्हणलं नाही असं.
मी सांगितलं त्यांना कळावं म्हणून मी म्हणलं बहीणच आहे म्हणलं, पण आमच्या आत्या होत्या तेव्हापासून येते, तेव्हापासून बहीणच मानली म्हणलं.
अजून काय नाही, कोल्हापूरची एक माझी बहीण आहे, तुम्हाला सांगतो,
त्यांनी राखीन काहीतरी गिफ्ट ह्यांनाच पाठवले, ह्यांचं पाठवायचं
मला पाठवलंय त्यांनी, टिपॉय दिला, पोरांना कपडे घ्यायला. ती बहीण तर लय माझी, जशी
मला साडीला हजार दिलत, पण ते मिक्सर मध्ये घातला आम्ही, मिक्सर आणला, मिक्सर नव्हता मला.
ह्या बहिणी जशी मी काळजी करतो तशी ती ती बहीण माझी काळजी करते.
तशी ती बहीण ह्यांची काळजी कर,
आज आज रोजी ते व्हिडिओ बघत असणार आहे शंभर टक्के. पण
ती प्रत्येक व्हिडिओ बघतात, एक्स्ट्रा व्हिडिओ मिस करत नाही. तर
त्यांना बोलवलं होतं, पण त्यांना गाडीचा त्रास आहे, उलट्या होते त्या.
चार चाक्या दोन चार आहेत त्या, पण त्यांना येणं त्यात होत नाही.
पण एक दिवस नक्की बोलवणार, मी पण त्यांच्या घरी जाणार आणि मी पण माझ्या माझ्या परीने त्या बहिणीचं हे करणार,
कोल्हापूर साईडला इथे गेलं ना नक्की जाणार, नाही तर आवर्जून तर जाणार, पण जाणार.
जाणार.
झाली का तुमची राखी बांधून?
बाकी काय निवांत आहे का तुझा परपंचा बिरपंचा?
निवांत आहे, निवांत.
टाकाटाक आहे ना, काय अडचण नाही ना?
नाही नाही, अडचण असल्यावर सांगतेच की तुम्हाला.
<laughs>
आणि सांगते त्याच बरं का, त्यांना नाही सांगा ना, मला सांगते त्यांनी, मी ह्यांना सांगते.
काय पण अडचण असू दे, पैशाची असू दे, पाण्याची असू, माझ्या माझ्या परीन गरिबीत ना आपलं कसं पण असू दे, सांभाळून घेतो, काय अडचण नाही.
हा, नाही करतेत भाऊ मदत, प्रत्येक वेळेस करतात, प्रत्येक वेळेस सपोर्ट आहे मला ह्यांचा, शंभर टक्के सपोर्ट आहे, सपोर्ट आहे.
समध्या गोष्टी त्यांना सपोर्ट केलाय, ज्यात त्यांना इंटरेस्ट आहे त्यात त्यांना सपोर्ट केलाय.
हम्म
सपोर्ट केलाय, कशातच असं नाही की मला यांनी कधी मदत केली नाही, कधी सपोर्ट केला नाही, प्रत्येक गोष्टीत.
आणि लहान बहीण आहे त्यांची, लहान बहीण.
मग काय, तर असू दे, मी पडणार आहे बहिणीच्या.
मग बहीण पडली का पाया भावाच्या?
नाही पडणार.
ती येडवणच करते मग.
नाही ए थांब थांब, मोबाईल पडेल माझा, माझा मोबाईल पडेल.
कुठल्या शास्त्रात वाचून आल्या ताई कुणाटावन म्हणते ताई मी
कोणी बी सांगा, भावानं बहिणीच्या पाया पडायचं असतंय, बहीण बारकी असू दे पर
बर चालतंय, मी बी आज माझ्या भावाला पायाच पडायला होते.
मित्रांनो, अ मित्रांनो, मला कमेंट करून नक्की सांगा, कमेंट कमेंट करून नक्की सांगा, बहिणीनं भावाच्या पाया पडायचं असतंय का भावानं बहिणीच्या?
ए फोन माझा वाजायला लागलाय, बुगऱ्या फोन
बहीण ही लक्ष्मी असते, भावानं बहिणीच्या पाया पडायचं असते.
नाव वाचू नको नुसता घेऊन ये.
हिला काय कळत नाही, हिची शाळा कमी झाली त्यामुळे हिला काय एवढं कळत नाही.
नाही, मोठ्या भावानं पडायचं नसते आणायचं.
दीदीला कुठं पळू कुठं नाही.
तुला तुला सांगू का, बहीण किती बी लहान असू दे पण रक्षाबंधन हे असा सण आहे की भाव किती जरी मोठा असला तर बहिणी पाया पडायला असते, एकमेव असा सण आहे.
हॅलो, हा आले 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 आले
तर राधाताईचा फोन यायला लागला या आता.
राधा आलाय रायाचा या.
त्यांना आणायला जायचं.
तर मित्रांनो नक् माझे कमेंट नक्की करून सांगावं, बहिणीनं भावाच्या पाया पडायचं, मी म्हणतोय तीच बरोबर असणार, भावानंच बहिणीच्या पाया पडायचं असते ती शास्त्रानुसार.
मी मी आज माझ्या भावाला पाया पडवूनच राहणार.
हा, बहीण बहीण म्हणजे आपली लक्ष्मी असते.
आणि थांब, आजीला बी सांगते अजून. अजय ऐकलं का माझ्या नवऱ्यानं काय सांगितलं?
सांगितलं सांगितलं.
बारकी असलं तर आज भावालाच पाया पडायचं, त्याचा कान धरून तू मला दे, त्याला माझ्या पायावर ठेव आज.
हो हो. हा हा.
हा रोज मी पाया पडते सारखी.
पडतोय की.
आणि मित्रांनो, अख्ख्या महाराष्ट्रातल्या माझ्या बहिणींना माझ्याकडून रक्षाबंधनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
बहीण भावाचं नातं आयुष्यभर असं जपा.
मी बी महाराष्ट्रातली जगातली बहीणच आहे, कुणाची का
बहीण सख्खी असो किंवा मानलेली असो, पण नातं मात्र आयुष्यभर जपा, कुणाची का असेना, पण नातं आयुष्यभर जपा.
कुणाची का असाना. हा म्हणजे मी बी आले त्यात. हा thank you thank you.